नमस्कार मित्रांनो, मी आता महाराष्ट्रातील सर्वात जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालेले त्या बीडमधील गेवराई तालुक्यामधील शिरसमार्ग या गावामध्ये आणि ही सिंदफणा नदी आणि हे डोंबरी नावाची नदी आहे, हिच्या किनाऱ्यावरती आम्ही आहोत. तुम्हाला दिसतंय की शेतं वाहून गेलेली आहेत. इकडं अजूनही काही शेतं वाहून गेली आहेत. ते कपास सगळं जळून गेलेले आहेत. तिकडं मोसंबीचा बाग जळतोय. इथले सोलर पॅनल वाहून गेलेले आहेत. शेतकऱ्याचं काही म्हणजे काही शिल्लक राहिलेलं नाही. आणि आज पाऊस थांबल्यानंतर 10व्या दिवसानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण इथं आलोय. कारण सरकारला असं वाटतं की पूर संपला म्हणजे सरकार शेतकऱ्याचं दुःख संपलं. नाही, शेतकऱ्याचं दुःख आता स्पष्ट तुम्हाला दिसणार आहे. तुम्हाला ते आंब्याचं झाड पण दाखवतो की जे पूर्ण जळून गेलेले आहे आणि असंच सगळ्या बागेतली झाडं जी आहेत ती जळायला लागली आहेत. माझ्यासोबत या गावातील सर्वात जास्त नुकसान झालेले दोन शेतकरी आहेत. एक नागेश रडे म्हणून आहेत आणि दुसरे लक्ष्मण हजारे येतं. हे आपल्याला वास्तव परिस्थिती आता कॅमेऱ्यात तुम्हाला दिसते, ती शब्दामधून व्यक्त करणार आहेत. नागेशजी, सांगा.
23 सप्टेंबर 2025 या दिवशी पहाटे सिंदफणा नदीच्या परिसरामध्ये अतिवृष्टी झाल्याने या ठिकाणी या तिन्ही नद्याला एकत्रित पूर, महापूर आल्यामुळे म्हणजे गेल्या 80 वर्षामध्ये आलं नाही एवढं पाणी ह्या नद्याला येऊन गेलं. याचा परिणाम असा झाला की या ठिकाणी शिरसमार्ग हे मोसंबीचं हब म्हणून मराठवाड्यात ओळखलं जातं. या ठिकाणी 1500 हेक्टरवरती मोसंबीची फळबाग लागवड केलेली आहे. ही फळबाग लागवड करत असताना शेतकऱ्यांना सातत्यानं 7 वर्ष ते 10 वर्षापर्यंत आपली बागा या ठिकाणी जोपासलेल्या आहेत. आणि ऐन उमेदीच्या काळामध्ये की ज्यावेळेस शेतकऱ्याला याचा नफा भेटणार आहे, कारण त्यांनी लाखो रुपये खर्च करून ही शेतकरी बाग पूर्ण फळबाग जपवलेली समजा. गेल्या वर्षी 2 वर्षापासून सातत्यानं दुष्काळ या भागात पडतो, परंतु शेतकऱ्यानं बाहेरून पाणी आणून ही बाग जगवलेली. लाखो रुपयाचं पाणी आणून किंवा ह्या वर्षी काहीतरी चांगलं पीक आपल्याला भेटल या उमेदाने खर्च केला. परंतु ज्यावेळेस माल देण्याची वेळ आली समजा की त्याच वेळेस पावसानं घात करून या ठिकाणी शेतकऱ्यांना पूर्णपणे निराश केलेले आहे. या फळबागेवरती कोणाच्या मुलीचं लग्न होणार होतं पैसा आल्यानंतर, कोणाचं शिक्षण होणार होतं, कोणी MBBS ला नंबर लागल्यानंतर की आपल्या मुलाचं स्वप्न पूर्ण करणार होते, परंतु या सगळ्या स्वप्नांची एका रात्रीमध्ये होळी झाली आणि शेतकऱ्याचे सगळे स्वप्न धुळीस मिळाले. या ठिकाणी आपण मग पाहू शकतो की जवळजवळ नदीकडीचा जेवढा भाग आहे मोसंबीचा हा पूर्णपणे वाहून गेलाय. मोसंबीच्या 12 फूट पाणी उंच असल्यामुळे हे एक अतिसंवेदनशील पीक आहे आणि या पिकाला जर पाण्याचा आणि मातीचा थोडा स्पर्श झाला तर ते ऑटोमॅटिक जळून जातं. पूर्णपणे जेवढी मोसंबी होती ती पूर्ण गळलेली आहे.
हे बघा, तुम्हाला दाखवतो.
कपाशीचे पीक.
हे कापसाचे पीक आहे बघा. बघा काय झाले त्याचं, म्हणजे फार जळून गेले. बघा, जागेवरती हे झोपलेले आहे.
याला कसल्या प्रकारे पाला राहिला नाही, कोणतंही याला फळ राहिलं नाही आणि हे कसल्या प्रकारे फुटणार देखील नाहीये.
हेच नाही तर या ठिकाणची जी उपजाऊ जमीन होती ती पूर्णपणे खरडून गेलेली आहे.
तुम्हाला ते तो भयानक प्रकार सुद्धा दाखवतो की इथलं शेतच गायब झालेलं आहे, इथली जमीन वाहून गेली आहे.
आणि हिला परत
म्हणजे पुढचे 2-4 वर्ष तरी शेतकऱ्याला याच्यामध्ये काही पीक घेता येणार नाही.
घेता येणार नाही.
हे कापसाचं तुम्ही बघितले, आता तिकडे मोसंबीची झाडं जळायला लागलेत, कारण त्या झाडांना माती लागली, चिखल लागलं आणि कोणत्याही झाडाच्या पानांना जर खालची चिखल माती लागली तर ती झाडं जळून जातात. आता तो मोठा भयानक प्रश्न शेतकऱ्याच्या समोर उभा आहे. नागेशजी आपल्याला सगळं समजून सांगतात. ज्यांचं शेत आहे ते हजारे साहेब पण आपल्या सोबत आहेत. आणि हे बघा, हे वाहून गेलेलं शेत आहे.
आता या ठिकाणी नदीकडे जेवढे आहे हे पूर्णपणे खंगळून गेलेले आहे बघा. आता पलीकडे या ठिकाणी एक संगीता पूर्वे म्हणून यांचं एक शेततळ आहे बघा, ते पूर्णपणे फुटून त्याच्यावरली ताडपत्री सगळी वाहून गेलेली आहे. असे या ठिकाणी जेवढे नदीकडेचे शेततळे असतील, विहिरी असतील, गायगोटे असतील आणि या ठिकाणी सोलार असतील, ते पूर्णपणे निकामी झालेले आहेत. आज वेळोवेळी आम्ही कंपनीला सोलार बाबत विचारणा करत आहोत, पण एकही सोलार कंपनी या ठिकाणी येऊन त्याचा पंचनामा देखील करत नाहीये. तर या ठिकाणी अशा गोष्टी या सोलार कंपनीतून होतात. शेतकऱ्यांना व्याजाने पैसे काढून हे सोलार बसवलेले आहेत. काही शेतकऱ्यांच्या आता पाट्याच होऊन गेल्यात, त्याचा पंचनामा कसा करणार? ते म्हणतात की फोटो काढा आणि दाखवा. अशा परिस्थिती होतात. आणि ज्या ठिकाणी राहिलंय त्या ठिकाणी आम्ही याचा पंचनामा करून शासन स्तरावरती पोहोचला आहे, परंतु शासन त्या ठिकाणी मदत देणार आहे, 14 ते 15 हजार रुपये हेक्टर देणार आहे, ती काही पुरेशी नाही आहे. कारण आम्ही जवळून बघितले की बागाला खर्च किती लागतो. तर आज ही बाग एकरी जर चांगली जोपायची म्हणली जर हिला 50,000 रुपये एकरी खर्च लागणार आहे.
हा, आणि 7 वर्ष थांबलाय तुम्ही यासाठी.
7 वर्ष आम्ही या पिकाचा वेट केलाय की बाबा आज या ठिकाणी आपल्याला पीक भेटणार आहे, परंतु ज्यावेळेस आपल्या तोंडात घास जायचा आहे त्यावेळेस निसर्गाने हा घास पूर्णपणे हिरावून घेतलेला आहे.
म्हणजे सुलतानी संकट पहिलं आलेले म्हणजे आसमानी संकट पहिलं आलंय, आता हे सुलतानी संकट आहे की सरकार पंचनामे करत नाहीये, मदत करत नाहीये, जे काही देतील ते उंटाच्या तोंडात जिरा एवढी देत आहेत.
हा, सुलतानी संकट पहिलं आलंय. सुलतानी संकट आहे. जिरा एवढे देतात.
एवढं म्हणजे ही शेतकऱ्याची क्रूर थट्टा आहे.
क्रूर थट्टा आहे.
आणि ह्या मदतीनं काय होणार नाही. सोलर वाहून गेलेत, हे तुम्ही पीक बघताय, बाकीचं बरंच काय वाहून गेलेलं आहे. तुम्ही कसे करणार? ज्या गोष्टी वाहून गेल्या त्याचा पंचनामा, म्हणजे तुम्ही शेतीचा पंचनामा करताय का शेतकऱ्याच्या गरिबीचा पंचनामा करताय, असा मोठा प्रश्न उभा राहतोय.
उभा राहतोय. आणि या ठिकाणी जर बागात जर गेलं ना सर, तर बागामध्ये जसं दगड हाणवा असा आवाज येतोय, कारण जे उरलं सुरलं पीक आहे थोडं ते सुद्धा ह्या 8 दिवसामध्ये काहीच राहणार नाहीये.
दुसरे एक शेतकरी, बघूया आपण.
म्हणजे शेतकऱ्याच्या हाती पुन्हा एकदा निराशा या ठिकाणी आलेली आहे. आणि याच्यामध्ये उभारण्यासाठी शासनाने कमीत कमी फळबागा जी लागवड आहे केलेली या शेतकऱ्याला एक साधारणतः 2.5 लाख रुपये हेक्टर एवढी मदत ह्या बागा परत उभा करण्यासाठी द्यायला पाहिजे.
हो.
आणि दुसरी गोष्ट की या ठिकाणी जेवढ्या खरडून गेलेल्या जमिनीत ह्या तर आज जवळजवळ 4 वर्षापर्यंत नापीक राहतील. याला पिकाच्या स्वरूपात आणण्यासाठी आपल्याला त्याला 50,000 रुपये एकरी तरी या ठिकाणी अनुदान दिलं पाहिजे शासनाने. आता या ठिकाणी पाहू शकता.
नागेश रडेंचं असं म्हणणं आहे की आमचं जे नुकसान झालेलं आहे त्याचं किमान 2.5 लाख रुपये एकरी हे नुकसान तुम्ही भरून दिलं पाहिजे. आणि दुसरी मागणी अशी की पुढे जे आमचं 2-4 वर्ष काही पिकच येणार नाही, माती खडून गेल्यामुळे, ते सुद्धा नुकसान भरपाई करून दिली पाहिजे.
येणार नाही,
या सिंदफणा नदीच्या किनाऱ्यावर असणारं जे शेत आहे त्याच्यामधली असलेली 7 वर्षे जोपासलेली बाग आज ती हे बघा, हे सगळं पालापाचोळा हे सगळं वाहून आलेलं आहे, ते या झाडांना लागलेले आहे आणि आता ही झाडं आता जळायला लागलेली आहेत. काही उलमडून पडलेत, कोलमडून पडलेत आणि बाकीच्यांना चिखल लागला पानांना म्हणून ती आता जळायला लागलेत. ज्यांचं हे शेत आहे
हे अशा स्वरूपात हे पाणी लागल्यामुळे काय होतं, हे जे पीक आहे हे पूर्णपणे तुटून पडतं बघा या ठिकाणी. हा, हे 8 दिवसामध्ये या झाडाला पाला देखील राहणार नाही. अशा ठिकाणी जेवढे शेतकरी आहेत का तुम्हाला सांगतो, आता मी परवा दिवशी नितीन पवळ आणि राम नवले यांच्या बागात सुद्धा गेलतो. त्या ठिकाणी तर 10 एकरची बाग आहे त्यांची साहेब बरं का. तर त्या व्यक्तीचं ह्या वर्षीचं उत्पन्न 10 एकरामधलं साधारणतः 40 लाख रुपये होणार होत त्याला, परंतु त्या ठिकाणी त्याला आज एकही रुपयाचं उत्पन्न भेटणार नाही. परिणामी गेल्या वर्षी त्याने जवळजवळ दुष्काळाच्या जळा सोसून त्याला पाणी घालण्यासाठी जवळजवळ 40-45 लाख रुपये खर्च केला त्या बागेला आतापर्यंत, आणि परत ह्या वर्षी स्वतःच्याच पदरून खर्च करावा लागणार आहे. परंतु तेवढा पैसा शेतकऱ्याकडे आज राहिलेला नाहीये, कारण जी काही उरली सुरली पुंजी होती शेतकऱ्यानं ह्या 7 वर्षात बागा आपल्या जोपासण्यासाठी घातल्यात आणि या ठिकाणी शेतकऱ्याकडे आज कुठल्याही परिस्थितीमध्ये खायला धान्य जरी घ्यायचं म्हणलं तरीही पैसा शिल्लक नाहीये आणि परिणामी कर्जबाजारी या ठिकाणी शेतकरी अधिक होणार आहे. तर शासनाने एक विनंती आहे की बाबा आपण जो ओला दुष्काळ जाहीर करून या ठिकाणी जेवढेही पूरग्रस्त शेतकरी आहेत आणि अतिवृष्टीधारक शेतकरी आहेत या प्रत्येकाला या ठिकाणी कर्जमाफी करून त्यांच्यावरचं जे कर्ज आहे ते थोड्याफार प्रमाणात कमी करावं, कारण ही हानी न भरून निघण्यासारखी आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी हेक्टरी 2.5 लाख रुपये एक अनुदान द्यायला पाहिजे शासनानं, परंतु आजपर्यंत आमच्या भागात फळबागाला अनुदान दिलेलं कधीच नाहीये. ह्याच्या अगोदर देखील गारपीट एवढ्या प्रमाणात झाली साहेब, 3 वर्ष झाले आसमानी संकट सातत्याने येतात वेगवेगळ्या रूपामध्ये.
3 वर्ष हा प्रकार चाललाय.
गेल्या वर्षी हवामान खराब झाल्यामुळे गारपीट आली, या वर्षी अतिवृष्टी झाल्यामुळे महापूर आला, त्या महापुरामध्ये शेतकऱ्याचे सगळं स्वप्न वाहून गेले.
पूर किती आला तुम्हाला सांगतो मित्रांनो. खाली ती नदी दिसते, आता मी त्याच्यापासून उंच उभा आहे. ही सगळी झाडं पाण्याखाली बुडली होती. 12 फूट म्हणजे पुलाच्या वर 12 फूट एवढं पाणी होतं. आणि तुम्हाला सांगतोय बघा, या झाडावर ही गोगलगाय इथे तुम्हाला दिसते, म्हणजे बघा चिखल किती आला असेल, माती किती आली असेल, या झाडावरती गोगलगाय आहे. आणि झाडांच्या पानाला चिखल लागल्यावर काय होतं याचा तुम्हाला मी ज्वलंत पुरावा दाखवतो. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे, त्याला चिखल लागल्यामुळे ते जागेवरती जळून गेले, वाळून गेलेलं आहे. मला वाटतं जसं झाडांना चिखल लागल्यानंतर ते जळून जातात, तसंच महाराष्ट्रातील हे राजकारणी यांना शेतकऱ्याचे दुःख कळत नाही, म्हणजे त्यांच्या मेंदूला चिखल लागलेला आहे.
लागलेला आहे.
त्यामुळे ते सुद्धा शेतकऱ्याच्या ह्या कोपाने, शेतकऱ्याच्या ह्या शापाने जळून जातील. ते जळून जायच्या अगोदर शेतकऱ्याचं दुःख कळून घ्या आणि ह्या शेतकऱ्यांना कर्जमाफीसह हे त्यांचं जे झालेलं नुकसान आहे, फळबागवाल्यांना एकरी 2.5 लाख रुपये आणि जी जमीन खरडून गेली आहे त्यांना पुढच्या 5 वर्षाची नुकसान भरपाई सरकारने द्यावी, अशा प्रकारची आमची मागणी आहे.